नमस्कार मंडळी, एक गोष्ट सांगतो. एक गाव असतं, नदीच्या किनारी वसलेल्या गा या गावामध्ये साधारण शंभर घरं असतात. या गावात अनेक सुखसोयी असतात, पण वैद्यकीय सुविधा मात्र नसते. डॉक्टरकडे जायचं असेल तर नदीच्या पहिल्या तीरावर जावं लागतं आणि त्यासाठी नावेचा वापर करावा लागतो. एक दिवशी गावातल्या मुखियाच्या घरातील त्याचा जवळचा सहकारी हा आजारी पडतो. वेळ रात्रीची असते. मुखियाला प्रिय असा तो सहकारी असतो आणि त्यामुळे मुखिया अस्वस्थ होतो. तातडीने त्याला पहिल्या तीरावर घेऊन जाण्याचे आदेश मुखिया देतो. मुखिया स्वतःच कपडे घालून तयार असतो आणि मग त्याला घेऊन काही लोक मुखियासह पहिल्या तीराकडे जायला निघतात. नाव नदीत असते, सगळेजण त्या नावेवर बसतात. मुखिया आदेश देतो, जोरजोरात वल्हे मारा, आणि त्याप्रमाणे जोरजोरात वल्हे मारले जातात मारले जातात. बघता बघता उजाडतं, पण नाव तर तिथेच असते, नाव पुढे गेलेलीच नसते. का? कारण त्या नावेला जी रशी बांधलेली असते ती रशी खुंटीवरून कोणीच काढलेली नसते. फक्त मुखियाच्या आदेशाचं पालन मात्र होत असतं. आज अचानक मला ही गोष्ट का आठवली, त्याचं कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे प्रमुख sharadpawar यांनी चक्क आरक्षणाचा प्रश्न कसा सुटेल याचं सोल्युशन दिलेलं आहे. मित्रांनो, sharadpawar म्हणाले तसं झालं तर आरक्षणाचा प्रश्न सुटेल. मग हा प्रश्न निर्माण कसा झाला हे मात्र sharadpawar कधीही सांगत नाहीत. पवार काय आहेत? धूर्त राजकारणी आहेत आणि त्यामुळे अगोदर प्रश्न निर्माण करतात आणि त्यानंतर तो प्रश्न सोडवण्यासाठी सोल्युशन देतात, जीवाचं रान करतात किंवा आपण जीवाचं रान करतोय असं भासवतात. आजही परिस्थिती नेमकी तीच आहे. मराठ्यांना आरक्षण हवंय आणि ते आरक्षण ओबीसी मधून मिळावं म्हणून जरांगे पाटील उपोषणाला बसलेले, त्यांचं आंदोलन होत आहे. सर्वसामान्य गोरगरीब मराठा आरक्षणाच्या आशेने मनोज जरांगे यांच्या मागे उभा राहिला. पण हे आरक्षण मिळू शकतं का? तर जे जी तज्ज्ञ मंडळी आहेत ते सांगतात की हे आरक्षण मिळणं शक्य नाही.
कारण महाराष्ट्राने आरक्षणाची पन्नास टक्के मर्यादा अगोदरच ओलांडली आहे आणि त्यामुळे ओबीसी अंतर्गत तर विरोध होतोच आहे. ओबीसी मराठ्यांच्या विरोधात उभे राहिलेत की आमच्या अंतर्गत आरक्षण देऊ नका. मग सेपरेट आरक्षण द्यायचं तर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे. अशा वेळेस sharadpawar हे धावून आले, सोल्युशनसह धावून आले आणि त्यांनी सांगितलं की ही जी पन्नास टक्क्याची मर्यादा आहे ही वाढवायला पाहिजे आणि त्यासाठी घटना दुरुस्ती केली पाहिजे. आता कसं आहे मित्रांनो की हा आपण घास घेताना सरळ तोंडात, ताटातून तोंडात टाकतो, तो काय डोक्यावरून फिरून दुसऱ्या बाजूने तोंडात टाकण्याची गरज नसते. आरक्षणाचा घास अशाच पद्धतीने मराठ्यांच्या मुखी देण्याची सुवर्ण संधी शरद पवारांना उपलब्ध झाली होती, पण त्यांनी मात्र ती संधी मराठ्यांना मिळू दिली नाही. आणि आता sharadpawar सांगतायत की असा गोल मानेवरून हात फिरव डोक्यावरून आणि मग तो घास खा. खरं म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळावं हे पवारांना कधीच वाटलं नाही, कारण तशी जर त्यांची इच्छा असती तर आतापर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळालं असतं. एकोणीसशे सदुसष्ट साली पवार आमदार झाले, त्याच वेळेस मराठ्यांच्या ओबीसीची यादी तयार झाली. या ओबीसीच्या यादीत मराठा नव्हते. त्यानंतर पवार साहेब मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री असताना त्यांनी मंडल आयोगाची मंडल आयोग महाराष्ट्रात लागू केला. आता तो जो मंडल आयोग तो तो लागू करण्याबाबत कोणतेही निर्देश न्यायालयाकडून नव्हते, न्यायालय विरोधात होतं, तरीही पवारांनी पहल केली आणि त्यांनी मंडल आयोग लागू केला आणि उरलेलं अठरा टक्के आरक्षण हे सरळ सरळ ओबीसींना देऊन टाकलं. आता तेव्हा संधी होती की मराठ्यांना थेट आरक्षण द्यायची, पण पवारांनी मात्र ती संधी काही मराठ्यांना मिळू दिली नाही. आणि काल परवापर्यंत मराठ्यांना आरक्षण कशाला हवंय, मराठ्यांना आरक्षण मिळणं सोपं नाही, मराठा आरक्षणापेक्षा महाराष्ट्रात अनेक प्रश्न महत्वाचे आहेत, अशा वार्ता पवार साहेब आणि त्यांची कन्या सुप्रिया सुळे करत होते. आता हे सगळं प्रकरण अंगलटी आलेलं आहे आणि पवारांनाही कळतंय की या सगळ्या मराठा आरक्षणाचा बट्ट्याबोळ हा जर कोणी करून ठेवला असेल तर आपण करून ठेवलेला आहे. आणि अशा वेळेस जर मराठ्यांचा रोख आपल्याकडे गेला तर उरला सुरलेला मराठा मतदारही आपल्याकडे राहणार नाही.
आणि त्यामुळेच त्यांनी जरांगे नावाचं बाहुलं तयार केलं का? कारण जरांगे पण sharadpawar यांच्या बाबतीत एक अवाक्षर काढत नाहीयेत. ते सातत्याने टीका करतायत devendrafadnaviसांवर. पत्रकारांनी जरांगेंना प्रश्न विचारला sharadpawar यांच्याबद्दल तर जरांगे तो बायपास करतात, त्याच्यावर बोलणं टाळतात. यावरून हा संशय निश्चित येतो की मराठा आरक्षणाचा बट्ट्याबोळ जो आपण केला तो आता आपल्यावर शेकू नये म्हणून जरांगे नावाचं बाहुलं पवारांनी उभं केलं का? आणि आता हे सगळं प्रकरण आपल्या अंगाशी येईल, कारण आता पूर्वीसारखी परिस्थिती नाही राहिली आहे मित्रांनो. पूर्वी महाराष्ट्रातला मीडिया, वृत्तपत्र ही पवारांच्या हातात होती आणि त्यामुळे पवारांच्या विरोधात बोलण्याची कोणाचीही ताकद नव्हती. आता मात्र सोशल मीडियाचा जमाना आहे आणि या सोशल मीडियामुळे पवारांनी मारलेला खुंटा, मराठा आरक्षणावर मारलेला खुंटा हा जगजाहीर झालेला आहे. आणि हळूहळू जरांगेच्या मागे जाणारा जो गोरगरीब मराठा आहे त्यालाही हे उमजू लागलेलं आहे की आज आपल्याला जे आरक्षण मिळत नाहीये त्यामागे मेन कलाकार कोण आहेत हे कळू लागलंय. आणि त्यामुळे आज जरांगे यांच्या मार्फत या मराठा समाजाला भ्रमित करण्यासाठीचा प्रयत्न हा होतोय का? हे सगळं होत असताना ज्या वेळेस sharadpawar म्हणतात की केंद्राने घटना दुरुस्ती करावी, पवार हे मुरलेले राजकारणी आहेत मित्रांनो. घटना दुरुस्ती यासाठी होऊ शकते का? आणि जर ती झाली तर ती कोर्टात टिकेल का? मित्रांनो, कोर्टात ती टिकू शकत नाही हे पवारांनाही माहिती आहे, कारण मर्यादा ओलांडली गेली आहे. तामिळनाडूचं उदाहरण दिलं जातं, पण अजूनही ते प्रकरण पेंडिंग आहे, त्याच्यावर अंतिम निकाल आलेला नाहीये. कोर्ट त्या आरक्षणावर नाखुश आहे, पण युक्तिवाद होत आहेत आणि त्यामुळे हे सगळं पवारांना माहित नाही का? निश्चितच माहिती आहे, निश्चितच कळतंय. ज्यावेळेस प्रश्न सोडवण्याचा ची संधी आप पवारांच्या हातात होती त्यावेळेस पवारांनी तो सोडवला नाही आणि आता अपेक्षा मात्र दुसऱ्यांकडून करतायत आणि हेच पवारांचं राजकारण आहे. त्यावेळेस पवारांनी मराठा समाजाला का आरक्षण मिळू दिलं नाही त्याचं कारणही स्पष्ट आहे मित्रांनो. मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाज हा स्वावलंबी होईल आणि मग आपल्याला आपल्या कार्यक्रमात सतरंजी उचलणारे कोणीही मिळणार नाहीत हे पवारांनाही कळतं.
आपल्या मागे मराठा समाज येणार नाही हेही त्यांना कळतं आणि त्यामुळे त्या काळात पवारांनी ते आरक्षण होऊ दिलं नाही का? आता याचा विचार गोरगरीब मराठा जनतेने करायला पाहिजे. आज पवार सांगतायत अमकं करू तमकं करू, पण ही मुळात ही परिस्थितीच का येऊ दिली, कोणामुळे आली, याचा तर विचार प्रत्येकाने केलेला आहे ना. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.